पुणे महापालिका निवडणुकीच्या रणांगणात सध्या सर्वात मोठी बातमी म्हणजे पुण्यात महायुती अखेर तुटली आहे भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने राज्यात एकत्र सत्ता स्थापन केली जे सुरुवातीला पुण्यात एकत्र लढणार होते ते आता या निवडणुकीच्या तोंडावर समोरासमोर उभे टाकले आहे पण प्रश्न असा उरतो की ज्या युतीची घोषणा स्वतः देवेंद्र फडणवीसांनी केली होती ती अचानक का फिसकटली जागा वाटपात नक्की कुठे मासे शिंकले आणि रवींद्र धंगेकर नावाच्या एका नेत्याने असा कोणता डाव टाकला ते थेट राज्याच्या सर्वोच्च नेत्यांना एकमेकांशी फोनवर चर्चा करावी लागली आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे संपूर्ण संपूर्ण राजकीय नाट्य सविस्तरपणे जाणून घेणार आहोत नमस्कार मी गंगाधर गडे संपूर्ण प्रकाराची सुरुवात होते पुणे महापालिका निवडणुकीच्या घोषणेपासून निवडणुकीचे बिगुल वाजले आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात येऊन एक मोठी हेडलाईन दिली त्यांनी जाहीर केले की के पुण्यात भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना महायुती म्हणून निवडणूक लढवेल पण त्याच वेळी त्यांनी एक मोठा धक्काही दिला त्यांनी स्पष्ट केलं की पुण्यात या महायुतीत अजित पवारांचा राष्ट्रवादी नसेल आणि ते स्वतंत्रपणे निवडणुकीच्या निवडणूक लढवतील सुरुवातीला वाटले की जागा वाटप सोपे होईल कारण राज्यात हे दोन्ही पक्ष सत्तेत आहेत पण खरी ठिणगी पडली ती जागांच्या आकड्यांवरून शिंदे गटाने पुण्यात आपली ताकद गेल्या दोन वर्षात प्रचंड वाढल्याने सांगा पंचवीस ते तीस जागांची मागणी केली होती मात्र भाजपने त्यांना धक्का देत केवळ पंधरा जागांची ऑफर दिली जेव्हा शिंदे गट वीस जागांपर्यंत खाली आला तर ही भाजपा पंधरा वरून सोळावर जायला सुद्धा तयार नव्हता निकाला असा लागला की जो सवंत फडणवीसांच्या घोषणेपासून सुरू झाला होता तो थेट महायुती तुटेल या अधिकृत विधानांपर्यंत जाऊन पोहोचला आता आपल्याला हे समजून घ्यावे लागेल की भाजप इतका आ, का, का असा वागतोय यासाठी आपल्याला दोन हो हजार सतराच्या महापालिका निवडणुकीच्या निकालाकडे आणि पुण्याच्या राजकीय इतिहासाकडे जावं लागेल जरा बारक्याने पाहावे लागेल दोन हजार सतरा मध्ये पुण्यात भाजपने ऐतिहासिक कामगिरी केली होती एकशे जागांपैकी सत्त्याण्णव जागा जिंकून भाजपनं पुण्यात पहिल्यांदा एक हाती सत्ता मिळवली त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसला एकोणचाळीस काँग्रेसला नऊ शिवसेनेला दहा आणि मनसेला दोन जागा मिळाल्या होत्या या प्रचंड यशाच्या जोरावर भाजपला यंदा असं वाटत होतं की त्यांना कोणत्याही कोबड्यांची गरज नाही यांना प्रभाग रचना बदल बदल असून एकशे पासष्ट जागांसाठी निवडणूक होत आहे भाजपने स्वतःच्या ताकदीवर पुन्हा एकदा शंभरहून अधिक जागा जिंकण्याचा सोहबळाचा मोठा प्लॅन आखला आहे भाजपच्या स्थानिक नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांचा असं म्हणणं आहे की जर शिवसेना एक एकनाथ शिंदे गटाला जास्तीत जास्त जागा दिल्या तर आपल्या अनेक विद्यमान नगरसेवकांची तिकीट कट होतील आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी पसरेल आपल्या हक्काच्या जागांवर आणि कार्यकर्त्यांच्या जा कष्टावर पाणी सोडणे भाजपला परवडणारे नव्हते याच आत्मविश्वासातून त्यांनी आपल्या मित्र पक्षाला झोकते माप देण्यास स्पष्ट नकार दिला पण या संपूर्ण नाट्यात एका माणसाचे नाव सर्वात जास्त चर्चेत आहे ते म्हणजे रवींद्र धंगेकर धंगेकरांची पार्श्वभूमी समजून घेतल्याशिवाय तुम्हाला हा राजकीय पेश करणार नाही धंगेकर हे पुण्याच्या राजकारणातील जॉईंट किलर मानले जातात त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांची सुरुवात शिवसेनेतून केली होती त्यानंतर ते राज ठाकरेंच्या मनसेमध्ये गेले तिथून ते नगरसेवक म्हणून निवडून आले दोन हजार सतराच्या निवडणुकीत जेव्हा त्यांना कोणत्याही मोठ्या पक्षाने तिकीट दिलं नव्हतं तेव्हा त्यांनी हार न मानता अध्यक्ष म्हणून निवडणूक लढवली होती समोर होते भाजपच्या कसबातील सर्वात मोठे नाव आणि तगडे नेते गणेश बिडकर त्या निवडणुकीत काँग्रेसने धंगेकरांना बाहेरून पाठिंबा दिला आणि धंगेकरांची भाजपच्या बाले किल्ल्यात गणेश बिडकरांना धूळ चारली तेव्हापासून या दोन नेत्यातील राजकीय वैर संपूर्ण पुणे ओळखून आहे हे केवळ राजकीय युद्ध नाही तर ती एक प्रतिष्ठेची लढाई बनली आहे आता ट्विस्ट असा आला की या रवींद्र धंगेकरांनी काही काळापूर्वी शिवसेना एकनाथ शिंदे गटात प्रवेश केला आणि ते पुणे शिवसेना महानगर प्रमुख बनले ढंगेकरांसारखा मास लीडर सोबत असल्यामुळे शिंदे गटाने गटांची बार्गेनिंग पॉवर अचानक वाढली मात्र भाजपने धंगेकरांची उपस्थिती स्वीकारण्यास स्पष्टपणे नकार दिला जागा वाटपाच्या बैठकांपासून त्यांना जाणीवपूर्वक दूर ठेवण्यात आलं भाजपच्या आग्रहामुळे विधान परिषदेच्या उपसभापती डॉ नीलम गोरे आणि आमदार विजय शिवतार यांच्याकडे चर्चेची सूत्र सोपवण्यात आली ढंगेकरांना खड्या खड्यासारखे बाजूला ठेवल्यामुळे एकनाथ शिंदे गटा अंतर्गत धुसफूस सुरू झाली विजय शिवतारे आणि शहराध्यक्ष नाना भानगिरे यांच्यातही यावरून खटके उडाले रवींद्र धंगेकर आपल्या मुलासाठी प्रणव धंगेकर साठी कसब्यातून प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये उमेदवारी मागत होते पण पन भाजपने गणेश बेडकरांसाठी ती जागा कोणत्याही परिस्थितीत सोडण्यात नसले नसल्याचे स्पष्ट केले होतं जेव्हा भाजपने प्रणव धंगेकरांना उमेदवारी देण्यास नकार दिला होता तेव्हा धंगेकरांनी एक असा राजकीय डाव खेळला ज्याने भाजप आणि महायुतीचे समीकरण धोक्यात आले रवींद्र धंगेकर थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटायला गेले आणि त्यांच्याकडे आपल्या पत्नी आणि मुलासाठी उमेदवारी मागे विचार करा युती भाजपशी होणार आहे पण राष्ट्रवादीच्या नेत्याला भेटून जा, जागा मागतो या खेळीमुळे भाजपच्या प्रचंड अस्वस्थता राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की हे प्रकरण इतके टोकाला गेले की स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांना फोन करून विनंती केली की रवींद्र धंगेकरांना उमेदवारी देऊ नका धंगेकरांचा हा प्लॅन फेल झाल्यावर त्यांनी अधिक आक्रमक पवित्रा घेतला शिंदे गटातील अनेक नेत्यांनी जाहीर केली की आता आम्ही पुण्याच्या सर्व एकशे पासष्ट जागांवर आमचे उमेदवार उभे करू आणि त्याप्रमाणे एबी फॉर्म चे वाटपही सुरू झाले ही माहिती मिळताच एकनाथ शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत पुण्यात आले त्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला आणि युती अजूनही कायम असल्याचं सांगून त्यांनी सारवा सारव केली पण प्रत्यक्षात जमिनीवरची परिस्थिती पूर्णपणे वेगळी होती भाजपच्या नेत्यांनी धंगेकरांची कोंडी करण्यास बांधला होता प्रभाग आणि प्रभाग चोवीस मध्ये शिवसेनेला जागा न देण्याच्या भूमिकेमुळे रवींद्र धंगेकरांना युतीबाबत हात झटकले आज पुण्याच्या राजकारणातली सर्वात हाय प्रोफाईल लढत प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये म्हणजे कसबा पेठ आणि सोमवारपेठ परिसरात होणार आहे येथे प्रणव धंगेकर विरुद्ध गणेश बिडकर असा सामना रंगणार आहे गणेश बिडकरांचा साठी ही निवडणूक केवळ नगरसेवक पद मिळवण्यासाठी नाही तर मागच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी आणि आपली राजकीय प्रतिष्ठा पुन्हा एकदा मिळवण्याची मोठी संधी आहे तर दुसरीकडे रवींद्र धंगेकर आपल्या मुलाच्या रूपाने आपला वारसा सिद्ध करण्यासाठी पूर्ण लावत या लढतीत प्रस्थापित अनुभव विरुद्ध नवाज चेहरा आणि दांडगा जनसंपर्क अशी लढत जुमणार आहे पुण्यात आता एक प्रकारे मल्टी कॉर्नर लढत पाहायला मिळेल भाजपचा सोबळ प्लॅन यशस्वी होतो की धंगेकरांची बंडखोरी भाजपच्या विजय रथाला रोखते हे पाहणं रंजक ठरेल या निवडणुकीचा निकाल केवळ पुण्याचे संकेत सत्तेचे समीकरण स्पष्ट करणार नाही तर येणाऱ्या ना विधानसभा निवडणुकीत कोणाचे पारडे जड राहील याचाही संकेत देणार आहे तुम्हाला काय वाटतं महायुती तुटल्याचा फायदा नक्की कोणत्या पक्षाला होईल भाजपने एकनाथ शिंदे गटाला आणि विशेषत रवींद्र धंगेकरांना सन्मानजनक जागा द्यायला हव्या होत्या का की रवींद्र धंगेकरांची ही रणनीती पुन्हा एकदा भाजपला धक्का देणारे ठरेल तुमचे विचार कमेंट्स मध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच राजकीय घडामोडीसाठी जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनल वरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका धन्यवाद